हाय मित्रांनो, हे आहे आपला बाग. आपण हे सगळ्या सर्व खायच्या फळांचे झाडे लावलेले आहेत. याचा उपयोग वा मित्रांनो वातावरणासाठी पण होतो झा आणि सावली पण होते व खाण्यासाठी फळं पण हो- होतात, सगळाच फायदा होतो. आणि आंब्याचे, मोसंबी, हे जांभळ, चिकू, आपल्याकडे सगळेच झाडं आहेत मित्रांनो. हा आहे आपला मोसंबीचा बाग. तीन एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. या झाडांच्या बलकून मो सीताफळाचा प्लॉट आहे, तुम्हाला दाखवतो. हा मित्रांनो आपला सीताफळाचा प्लॉट. पहा आता आपला इकडं दुसऱ्या साईडला मोसंबीचा प्लॉट. मित्रांनो, आपल्या हा तीन एकरचा मोसंबीचा प्लॉट आहे आणि यामध्ये आंब्याची झाड आहेत आपले मोठे व हा आहे आपला सीताफळाचा व हा एक खायचे फळांची झाडे लावली. हा आहे आपले सीताफळ व रामफळ. हा आपला मित्रांनो सीताफळाचा बाग दोन एकरचा प्लॉट आहे. चला आम्ही जाते तिकडल्या कडेपर्यंत. व हा आहे आपला आंबा व आपला हे आहे आपले जांभळीचं झाड. बाय मित्रांनो, बाय. रॉयल शेतकरी, रॉयल कारभार.